नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांचा आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. गट क सव्वांकासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ते दोन हजार चोवीसमध्ये वैज्ञानिक सहाय्यक या पदासाठीची ऑनलाईन परीक्षा जी आहे तर ती घेण्यात आली होती आणि त्या परीक्षेची जी आहे तर निवड यादी आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर निवड यादीमध्ये पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अर्ज क्रमांक आहे, उमेदवाराचा बैठक क्रमांक आहे, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, उमेदवाराचा प्रवर्ग आहे आणि निवडीचा प्रवर्ग जो आहे यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे वैज्ञानिक सहाय्यक या पदासाठीचे घेण्यात आलेल्या गट क साठीच्या ज्या परीक्षा आहेत तर त्याच्यामधले पात्र झालेल्या उमेदवाराची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं वैज्ञानिक सहाय्यक या पदासाठीचे झा घेण्यात आलेल्या परीक्षा ज्या आहेत तर त्याच्या संदर्भातला निकाल लागलेला आहे, त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण माहिती न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाअंतर्गत ही भरती प्रक्रिया झालेली आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्ही जर या संदर्भातला पेपर दिला असेल तर यादीमध्ये तुमचं नाव नक्की चेक करा. याच्यानंतरची पुढची प्रोसेस काय असणार आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching. वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनाअंतर्गत ही भरती प्रक्रिया झालेली आहे. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी आणि ध्वनिफिती विश्लेषण गट कसाठीचे जे पात्र झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी पुढे बघू शकता. अशाच विविध पदासाठी जी जी परीक्षा झालेली आहे त्याच्यामधल्या निवड यादीमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. वैज्ञानिक सहाय्यक सा मानसशास्त्र जे आहे तर त्या पदासाठी पात्र झालेले जे उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी जी देण्यात आलेली आहे. अशाच विविध पदासाठीची भरती प्रक्रिया झालेली आहे. वै न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय मुंबई यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीससाठीच्या ह्या भरती प्रक्रियेमध्ये पात्र झालेल्या सर्व उमेदवाराच्या नावाची यादी आहे. तर इच्छुक उमेदवारांनी जे आहे तर ह्या पदासाठी जे आहे तर त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असो किंवा पुढचे जे डा प्रोसेस असो तर ते होणार आहे. त्याच्या संदर्भातली जी आहे तर डिटेल माहिती पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वैज्ञानिक लिपिक जे आहे तर वरिष्ठ लिपिक जो त्यानंतर आहे, त्यानंतर वैज्ञानिक न्याय सहाय्यकता विभागामधलं कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक आहे गट क साठीचं, जे विविध पदांसाठीच्या झालेल्या प्रक्रियेची ही संपूर्ण यादी आहे. निवड यादीमधल्या सर्व उमेदवारांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.